नमस्ते, माझ्या या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी एकदम वेगळी अशी रेसिपी बनवते आहे, एकदम साधी आहे, सोपी आहे. तर मी त्यासाठी बघा इथे 2 कांदे असे पातळ चिरून घेतले आहेत आणि ते अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे. हे 2 माणसांसाठी भाजी आहे, तर तुम्हाला जास्त करायची असेल तर जास्त कांदा, जास्त खोबरं घ्या. एकदम साधी सोपी. तर आता आपण या रेसिपीला सुरुवात करूया. भाजी करायसाठी बघा मी ते लोखंडी तवा ठेवला आहे. ही लोखंडी तव्यावरच छान वाटते भाजी. थोडंसं तेल घालून घेते, 1 चमचावर तेल घातलं, जास्त नाही घालत आहे कारण खोबऱ्याला पण तेल सुटतं. तेल चांगलं गरम झालं ना की आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा हलकासा लाल करून घ्यायचा आहे, जास्त पण नाही भाजून घ्यायचा आहे. तर असा कांदा मी इथे हलकासा लाल करून घेते. इथे कांदा बघा हलकासा लाल झाला आहे, म्हणजे नरम करून घ्यायचा आहे, जास्त पण शिजवला नाही पाहिजे, जास्त लाल नाही व्हायला पाहिजे आणि एकदम कच्चा पण नाही पाहिजे, फक्त हा नरम झाला पाहिजे, थोडंसं शिजला गेला पाहिजे. इथे हा कांदा शिजला गेला आहे, त्याच्यामध्ये मी मसाला घालून घेते. आता थोडीशी हळद घातली, पाव चमचापेक्षा पण कमी घातली आहे मी. हे मालवणी मसाला घालून घेते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, किंवा मसाला कधी कधी जास्त तिखट असतो, कुठचा मसाला कमी तिखट असतो. तर मी ते अर्धा चमचा मसाला घालून घेतला आहे. परतून घ्यायचं मसाला घातल्यानंतर कांद्यासोबत अर्धा ते 1 मिनटं असं परतलं, कांद्यामध्ये खूप मसाला घातला. आता जे खोबरं किसून घेतलं आहे ना ते खोबरं घालून घ्यायचं आहे. ते मी खोबरं घालून घेते. ही साधी सोपी रेसिपी असली ना तरी खायला मस्त अशी वाटते रे, भाजी छान होते. खोबरं घातलं, मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. इथे मी खोबरं घातलं, मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे, मीठ घालून घ्यायचं. परत एकदा मी मिक्स करून घेतलं. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे पूर्ण. थोडंसं पाण्याचा हपका मारून घेते मी, पाणी नाही घालायचं, फक्त थोडंसं असं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. आता मी झाकण ठेवते आणि भाजी शिजून घेते. मध्ये मध्ये जरा परतून घ्यायची, कारण लोखंडी तवा आहे त्याच्यामुळे ते भाजी लागते खालून. आता झाकण ठेवून शिजून घेते. इथे 2 ते 3 मिनटं झाली आहेत. मध्ये एकदा मी परतून घेतली भाजी, ढवळून घेतलेली. मी झाकण काढून घेतलं. परत एकदा मिक्स करून घ्यायची. झटपट होते, कांदा पण शिजला जातो खोबऱ्यासोबत. थोडीशी मी कोथिंबीर घालून घेते आणि मिक्स करून घेते.
तुम्ही कसुरी मेथी घातली तरीही चालेल, त्याने पण एक स्वाद मस्त येतो कसुरी मेथीचा. इथे आपली भाजी तयार झाली आहे. आता मी इथे झाकण ठेवते आणि तोपर्यंत मी इथे भाकरीसाठी पीठ मळून घेते. याच्यासोबत भाकरी चपातीसोबत दोन्हीसोबत खाऊ शकता. आता मी गॅस बंद करते. इथे आपली भाजी तयार झाली आहे. मी इथे आता भाकरी भाजायला घेते. तर भाकरीसाठी मी इथे ज्वारीचं पीठ घेतलं आहे, मळून घेते मी. थोडं थोडं पाणी घालून मळून घेते. इथे मी आता हे पीठ मळून घेतलं आहे. भाकरीचं असो किंवा चपातीचं असो, जेवढं आपण पीठ मळणार ना तेवढे ते आपले पदार्थ चांगला होतो. इथे मी पीठ मळून घेतलं आहे. आता भाकरी बनवायला घेते मी. तुम्हाला जशी छोटी मोठी आवडत असेल त्याप्रमाणे भाकरी बनवून घ्यायची. ज्वारीची किंवा तांदळाची कुठचीही भाकरी बरोबर छान वाटते भाजी. आणि काही जास्त लागत पण नाही त्याच्यामध्ये, मसाले नाही जास्त किंवा कमी ह्याच्यामध्ये होतं हे भाजी. आता मी इथे भाकरी बनवायला घेते. इथे बघा भाकरी मी अशी बनवून घेतली आहे. तोपर्यंत मी तवा गरम करत ठेवला आहे. आता शेकून घेऊया. इथे आता मी भाकरीला पाणी लावून घेतलं, वरून थोडंसं हलकंसं सुकलं ना की आपल्याला ही भाकरी परतून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने चांगले शेकून घ्यायची. इथे भाकरी मी परतून टाकलेली, परत एकदा बघू अशी शेकून घ्यायची सगळ्या बाजूने. गॅस फास्ट ठेवायचा आहे. अशी पाठून एक शेकली ना की नंतर मग परतून घेते मी. दोन्ही बाजूने भाकरी शेकून घ्यायची अशी. इथे बघा भाकरी आपली मस्त अशी फुगली गेली आहे आणि मी आता ही भाकरी काढून घेते. बाकी सर्व भाकरी असंच मी आता बनवून घेते. ते बघा एकदम साधी आणि सोपी रेसिपी कांद्या खोबऱ्याची भाजी आणि मी ज्वारीची भाकरी बनवली आहे. आवडली असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, धन्यवाद.